नमस्कार मंडळी, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर आपल्या महाराष्ट्रामधील कोणत्या 10 अंगणवाड्या बंद होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि शेवटची माहिती तर अगदीच महत्त्वाची आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन अपडेट येत राहतील. जास्त वेळ न घालवता चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया कोणत्या 10 अंगणवाड्या बंद होणार आहेत. पहा, महत्त्वाचं पत्र आहे 16/6/2024चं आणि हे पत्र दिलेलं आहे माननीय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना रायगड भवन नवी मुंबई यांना. आता कोणी दिला आहे आणि विषय काय आहे पहा. nagarparishad pusad अंतर्गत सुरू करण्यात आलेल्या एकूण 10 अंगणवाड्या बंद करीत असल्याबाबत आणि हे पत्र दिलं आहे nagarparishad pusad जिल्हा यवतमाळ यांनी. माननीय प्रशासक nagarparishad pusad यांचे ठराव क्रमांक 63 दिनांक 5/5/2022 तसेच माननीय प्रशासक nagarparishad pusad यांचे ठराव क्रमांक 179 दिनांक 9/5/2023. आयटक महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन यांचे दिनांक 11/7/2022चे पत्र, माननीय कार्यासन अधिकारी महाराष्ट्र शासन यांचे पत्र, तसेच nagarparishad प्रशासन संचालनालय यांचे परिपत्रक क्रमांक दिलेला आहे 24/5/2005चा. उपरोक्त विषयांकित बाबतीत सदर को संदर्भ क्रमांक 1 व 2 नुसार शासन निर्णय नगर विकास विभाग दिनांक 29 मार्च 2022 नुसार नगर परिषदांना त्यांच्या एकूण वार्षिक उत्पन्नापैकी बांधील खर्च वजा जाता राहिलेल्या निव्वळ महसुलातील 5% रक्कम महिला व बालविकास विभागासाठीच्या योजनांवर खर्च करण्याबाबत निर्देश असून सदर शासन निर्णयात महिला व बालकल्याणासाठीच्या विविध योजना नमूद आहेत. तसेच नमूद योजनेऐवजी इतर नाविन्यपूर्ण योजना राबविण्याचे अधिकार मुख्याधिकारी nagarparishad यांना दिलेले असून सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने pusad nagarparishad अंतर्गत महिला व बालकल्याणासाठी कोणती योजना राबवावी व त्या अंतर्गत नगर परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढवण्यासाठी तसेच शहरातील गोरगरीब पालकांच्या पाल्यांना वय वर्ष 3 ते 5च्या दरम्यान निःशुल्क पूर्वप्राथमिक शिक्षण देता यावे, त्या अनुषंगाने शैक्षणिक सत्र सन 2022-23 व 2023-24 या वर्षाकरिता खालीलप्रमाणे शाळांमध्ये अंगणवाड्या सुरू करण्यात आल्या आहेत. nagarparishad मराठी प्राथमिक शाळा क्रमांक 1 pusad, nagarparishad जिल्हा परिषद प्राथमिक मराठी कन्या शाळा pusad, nagarparishad मराठी उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 4 pusad, nagarparishad हिंदी प्राथमिक शाळा क्रमांक 2 pusad, nagarparishad मराठी उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 6 pusad, nagarparishad मराठी उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 8 pusad, nagarparishad मराठी प्राथमिक शाळा क्रमांक 9 pusad, प्राथमिक उर्दू शाळा pusad, nagarparishad प्राथमिक मराठी शाळा क्रमांक 10 pusad, nagarparishad उर्दू उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 1 pusad. परंतु संदर्भ क्रमांक 3 नुसार आयटक महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन यांनी वरील ठिकाणी nagarparishad मार्फत सुरू करण्यात आलेल्या अंगणवाड्या बंद करण्याकरिता तक्रार अर्ज दाखल केले असून त्यात नमूद केले आहे की यापूर्वी शासनाने एकात्मिक बालविकास सेवा योजना ICDS मार्फत 29 anganwadi केंद्र 2004 पासून सुरू असून nagarparishad मार्फत सुरू असलेल्या परिसरात त्यापैकी अंगणवाड्या कार्यरत आहेत. तसेच संदर्भ क्रमांक 4 नुसार माननीय कार्यासन अधिकारी महाराष्ट्र शासन यांनी निर्देशित केले आहे की pusad जिल्हा यवतमाळ नगर परिषदेस यांनी तेथील एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या anganwadi केंद्राच्या कार्यक्षेत्रात सुरू केलेल्या nagarparishadच्या बालवाडी anganwadi बंद करण्याचा सूचना देण्यात याव्यात. त्याऐवजी सदर nagarparishadमधील एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या anganwadi केंद्राच्या कार्यक्षेत्राबाहेरील ठिकाणी nagarparishadच्या बालवाडी anganwadi सुरू करण्यात याव्यात. तसेच संदर्भ क्रमांक 5 nagarparishad प्रशासन संचालनालय यांचे परिपत्रक क्रमांक नपप्रस 2005 बालवाड्या, आता इथे क्रमांक दिला आहे 24/5/2005 मधील अनुक्रमांक 4 नुसार ज्या भागात शासनामार्फत अंगणवाड्या सुरू आहेत त्या ठिकाणी nagarparishadने बालवाड्या कोणत्याही परिस्थितीत सुरू करण्यात येऊ नयेत असे स्पष्ट नमूद केले आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 1 व 2 नुसार nagarparishadमार्फत सुरू करण्यात आलेल्या अंगणवाड्या वरील संदर्भ क्रमांक 3, 4, 5 नुसार सदरचे अंगणवाड्या शैक्षणिक सत्र सन 2024-25 पासून बंद करण्यात येत आहेत. तरी याद्वारे बंद करण्यात आलेल्या अंगणवाडीच्या ठिकाणी आपले विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना ICDS मार्फत anganwadi बालवाडी सुरू करण्यात यावी. त्याकरिता आवश्यक भौतिक सोयीसुविधा nagarparishadमार्फत पुरवण्यात याव्यात, जेणेकरून सदरील परिसरातील लाभार्थी विद्यार्थी हे अंगणवाडी बालवाडीमार्फत पुरवण्यात येत असलेल्या सुविधांपासून वंचित राहणार नाही. करिता आपले माहिती तथा पुढील कार्यवाहीकरिता सविनय सादर आपला विश्वासू. आता हे पत्र कोणी काढलं आहे हे पहा. अभिजित वायकोस, मुख्याधिकारी, nagarparishad pusad, जिल्हा यवतमाळ यांनी हे पत्र दिलेलं आहे. प्रतिलिपी आहे माननीय कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन, माननीय जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ, माननीय उपविभागीय अधिकारी पुसद यांना माहितीस्तव सविनय सादर. माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी मबाक जिल्हा परिषद यवतमाळ तथा प्रभारी बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प यवतमाळ यांना प्रतिलिपी या पत्राचे दिलेल्या आहेत. आता महत्त्वाची टीप पहा. आपणास कळविण्यात येते की nagarparishad मार्फत बंद करण्यात आलेल्या अंगणवाड्यांच्या ठिकाणी उक्त परिसरातील आपले अधीनस्थ अंगणवाड्या सुरू केल्यास त्यास nagarparishad मार्फत भौतिक सोयी सुविधा पुरवण्यात येईल. आयटक महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आपले माहितीकरिता अग्रेषित. तसेच संबंधित मुख्याध्यापक मराठी हिंदी उर्दू माध्यम nagarparishad pusad यांना ह्या प्रतिलिपी पोहोचलेल्या आहेत आणि नगर परिषदेच्या अंगणवाड्या बंद झालेल्या आहेत, जेणेकरून ICDS मार्फत ज्या अंगणवाड्या चालवतात तिथे लाभार्थी उपस्थित राहतील आणि शासनामार्फत ज्या सोयी सुविधा अंगणवाड्यातून पुरवल्या जातील त्या ICDSच्या अंगणवाड्यातून मिळतील. या उद्देशाने या सदरील अंगणवाड्या बंद करण्यात आलेल्या आहेत. तर कोणत्या अंगणवाड्या बंद झाल्या हे तुम्हाला आता कळलेलंच असेल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, भेटूया पुन्हा उद्या संध्याकाळी 7 वाजता नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप आभार, धन्यवाद.